Right person in wrong party हे वाक्य कधी काळी अटल बिहारी वाजपेयींसाठी वापरलं जायचं आणि नंतर right person in wrong work असं वाक्य वापरलं जायचं ते नितीन गडकरींसाठी. म्हणजे नितीन गडकरी हा अगदी स्पष्ट बोलणारा व्यक्ती आहे, नितीन गडकरी हे राजकारणातले संत आहेत, असा व्यक्ती राजकारणामध्ये क्वचितच सापडतो वगैरे वगैरे असं आपण नितीन गडकरींचं बऱ्याचदा कौतुक ऐकलं असेल. याच नितीन गडकरींना स्वर्गीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी रोडकरी अशी उपमा सुद्धा लावलेली होती, जेव्हा त्यांनी पुणे आणि मुंबई हा जो एक्सप्रेस हायवे होता तो बनवून दाखवला होता आणि तोही अत्यल्प बजेटमध्ये. एकूणच काय तर नितीन गडकरी हे त्यांच्या कामासाठी ओळखले जातात, नितीन गडकरी त्यांच्या वक्तव्यांसाठी ओळखल्या जातात आणि हेच नितीन गडकरी ज्यांची पुढची पिढी कधीही राजकारणात येणार नाही हे जाहीरपणे सांगतात, असे हे नितीन गडकरी. परंतु आता याच नितीन गडकरींवरती भ्रष्टाचाराचे आरोप व्हायला लागलेले आहेत. नितीन गडकरींनी भ्रष्टाचार केलेला आहे. नितीन गडकरींनी जेवढे रस्ते बनवले त्या प्रत्येक रस्त्यामध्ये त्यांनी भ्रष्टाचार केलाय. त्यांच्या मुलांच्या कंपनीचा नफा हा अचानक खूप वाढतोय असे कित्येक आरोप गडकरींवरती होत आहेत. अर्थात नेमके हे आरोप काय आहे, गडकरींचं हे भ्रष्ट मॉडेल नेमकं कसं आहे, कोणते आरोप त्यांच्यावरती झालेले आहेत आणि त्याच्यावरती त्यांचं उत्तर काय आहे, या सगळ्या गोष्टी आपल्याला चर्चा करायची आहे या व्हिडिओमध्ये. चला तर सुरू करूया. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगरा एवढी. तर मित्रांनो, जसं आपण इंट्रोडक्शनमध्ये बोललो की राजकारणातला संत नितीन गडकरी जेव्हापासून भाजप सत्तेमध्ये आहे तेव्हापासून रस्ते विकास हे मंत्रालय हे फक्त न फक्त नितीन गडकरींकडे आहे. त्यांना ओळखणारे कित्येक अधिकारी असंही सांगतात की गडकरींना सगळे आकडेवारी ही अगदी तोंडपाठ असते. नितीन गडकरींकडे आपण कुठल्याही रस्त्याबद्दल माहिती विचारली तर ती त्यांना इत्थंभूत माहिती असते. एकूणच रस्त्यांचा प्रचंड अभ्यास करणारा व्यक्ती म्हणून नितीन गडकरींची या देशभरामध्ये ओळख आहे. यांना यामुळेच बाळासाहेब ठाकरेंनी रोडकरी अशी उपमा सुद्धा दिलेली होती. जेव्हा अगदी अंबानींच्या विरोधात जाऊन त्यांनी बाळासाहेब ठाकरेंना पटवून पुणे आणि मुंबई हा रस्ता किती कमीत कमी पैशात आपण बनवू शकतो हे सिद्ध करून दाखवलं होतं आणि तो रस्ता बनवून दाखवला होता. आणि त्याचे किस्सेही आपण नितीन गडकरींकडून वेगवेगळ्या सभेंमध्ये, वेगवेगळ्या व्हिडिओंमध्ये आपण ऐकलेले असतीलच.
की खुद्द अंबानींनी सुद्धा नितीन गडकरींसमोर हार मानली होती या रस्त्याच्या बाबतीत. अशा प्रकारे प्रसिद्धी पावलेला हा व्यक्ती. राजकारणाबद्दल बोलायचं झालं तर कार्यकर्त्यांना आणि स्वतःच्या पक्षातील नेत्यांना सुद्धा कानपिचक्या देणारा हा माणूस, राजकारणातील संत माणूस, कधीही आजपर्यंत भ्रष्टाचाराचा आरोप न झालेला माणूस आणि अत्यंत मितभाषी, कधीही ॲरोगंटली न बोलणारा असा हा राजकारणातील व्यक्ती एकूणच. परंतु आता मागील काही काळापासून नितीन गडकरींवरती आरोप व्हायला लागलेले आणि अर्थात आरोप करणाऱ्या कोण आहे तर त्या आहेत अंजली दमानिया. ज्या अंजली दमानिया यांनी आजवर केलेल्या आरोपांचा फायदा भाजपला झाला, आज त्याच अंजली दमानियांचे आरोप हे भाजपच्या नेत्यांवर व्हायला लागलेले आहेत. कधी काळी छगन भुजबळांना जेलमध्ये घालेपर्यंत या अंजली दमानिया लढत होत्या. अर्थात आता नितीन गडकरींच्या बाबतीतही त्या तो लढा देणार का हा प्रश्न अगदीच आहे आणि येणाऱ्या काळात आपल्याला त्याचं उत्तरही मिळणार आहे. मग काय आरोप केलेले आहेत अंजली दमानिया यांनी? तर एकूणच गडकरी कुटुंबाचं जे भ्रष्ट मॉडेल ते जे मांडतायत त्याच्यानुसार साधारणतः त्यांनी 3 मुद्द्यांवरती आरोप केलेले आहेत. त्याच्यातील सगळ्यात पहिला मुद्दा म्हणजे जे रस्ते बनवल्या जातात त्यामधून मिळणारा पैसा. अंजली दमानिया यांनी आरोप करताना असं म्हटलेलं होतं की प्रत्येक किलोमीटर मागे गडकरींनी पैसा कमावलेला आहे. एकूणच जे काही टोल वगैरे या सगळ्या हायवेजवरती वगैरे आहे, या सगळ्यांकडून येणारा पैसा जो आहे तो सगळ्यात आधी आयडियल एनर्जी प्रोजेक्ट्स लिमिटेड या कंपनीमध्ये पहिले वळवला जातो आणि या कंपनीकडून नंतर तो पैसा हा गडकरी यांच्या मुलांच्या कंपनीमध्ये वळवला जातो, सायन ॲग्रो इंडस्ट्रीजमध्ये. एकूणच टीओटी आणि बीओटी, एकूणच टीओटी आणि बीओटी याच्यातून मिळणारा फायदा जो आहे हा फायदा गडकरींच्या मुलांच्या कंपनीच्या नावाने वळवला जातो आणि प्रत्येक किलोमीटर मागे हा पैसा ठरलेला आहे असा आरोप अंजली दमानिया यांनी केलेला आहे. म्हणजे पहिले टोल मार्फत होणारा भ्रष्टाचार, रस्ते निर्मितीमध्ये होणारा भ्रष्टाचार याबद्दल त्यांनी सांगितलेलं आहे. दुसरी गोष्ट जे त्यांनी आरोप केलेले त्याच्यामध्ये मुलांच्या कंपनीची जी संपत्ती आहे ती मागील काही वर्षांमध्ये अचानक खूप वाढलेली आहे आणि कधी कधी तर एका दिवसामध्ये कोट्यावधींचा नफा या कंपन्यांना झालेला आहे. कोणती कंपनी आहे ती? तर Cyan Agro Industries and Infrastructure Limited.
आणि या कंपनीमध्ये अचानक कधी कधी कोट्यावधींचा नफा झालेला दिसून आलेला आहे. म्हणजेच त्यांच्या मुलांच्या कंपन्यांमध्ये करोडोंचा फायदा होतोय. तिसरा आरोप त्याच्या करतात तो आरोप कशाबद्दल आहे तर इथेनॉल धोरण. बऱ्याचदा आपण गडकरी हे वेगवेगळ्या नवीन नवीन कल्पना बोलून दाखवत असतात आणि त्या मी करून दाखवणार असा विश्वासही ते काही जाहीर भाषणांमध्ये, जाहीर कार्यक्रमांमध्ये ते बोलून दाखवत असतात. त्यातीलच एक सगळ्यात फेमस जे आहे ते आहे इथेनॉल धोरण. म्हणजेच इथेनॉल मिश्रित इंधन जर आपण वापरलं गाड्यांमध्ये तर इंधनाची बचत होईल आणि आपल्याकडे इथेनॉल निर्मितीचा जो व्यवसाय आहे तो मोठा होईल आणि त्यातून शेतकऱ्यांना सुद्धा खूप चांगला फायदा होईल, कारण वेगवेगळ्या धान्यांपासून इथेनॉल निर्मितीची परवानगी आपल्या देशामध्ये काही कारखान्यांना दिल्या गेलेली आहे. आणि या इथेनॉल धोरणबद्दल त्या वारंवार म्हणजे गडकरी वारंवार बोलत असतात. तर या इथेनॉल धोरणावरती सुद्धा अंजली दमानिया यांनी आरोप केलेले आहेत. इथेनॉल निर्माण करणाऱ्या कंपन्या ज्या आहे या सगळ्या कंपन्यांचं इथेनॉल हे त्यांच्या मुलाच्या कंपनीकडे जातं आणि त्यातून त्यांना खूप मोठा फायदा होतो, अशा प्रकारचं आरोप त्यांनी केलेले आहेत. ह्या सगळ्या प्रकारानंतर नितीन गडकरी यांनी अगदी मिश्किलपणे आपण अशा कुठल्याही आरोपांना घाबरत नाही, मी कुठलाही भ्रष्टाचार केलेला नाहीये असं वक्तव्य 2 दिवसांपूर्वी एका ठिकाणी केलं. परंतु हे झाल्यानंतर अंजली दमानिया यांनी पुन्हा प्रतिउत्तर देताना अजून जास्त ताकदीने काही कंपन्यांचं नाव घेत आरोप केलेले आहे आणि त्यांनी गडकरींना चॅलेंज केलेले आहे की तब्बल 128 कंपन्या त्यांच्या माहितीत अशा आहे की ज्याचा डिरेक्ट और इनडिरेक्ट फायदा हा गडकरी कुटुंबाला भ्रष्ट मार्गातून झालेला आहे आणि हा सगळा प्रकार मनी लॉन्ड्रिंगचा आहे. आणि आता गडकरींचा भ्रष्टाचार मी सिद्ध करूनच राहील असं अंजली दमानिया यांनी मीडियासोबत बोलताना सांगितलेलं आहे. एकूणच या भ्रष्टाचाराच्या आरोपांमध्ये किती तथ्य आहे ते येणाऱ्या काळामध्ये अंजली दमानिया आणि ज्या काही संस्था आहे, ईडी असेल, एसीबी असेल, या सगळ्यांनी शोधावं. अर्थात ईडी आणि एसीबी या बाबतीत किती काम करेल याबद्दल सध्या तरी शंका आहे, कारण ईडी आणि एसीबी यांना फक्त विरोधी पक्षांचेच दरवाजे दिसतात, विरोधी पक्षातील नेत्यांचेच दरवाजे दिसतात किंवा ज्याला भाजपमध्ये घ्यायचं असतं अशांचेच दरवाजे दिसतात, असा वारंवार आरोप त्यांच्यावरती होताना दिसतो.
अगदी छगन भुजबळ ज्या वेळेस त्यांच्यावरही यांनी आरोप केलेले होते त्यावेळी त्यांची साधी चौकशीची परवानगी सुद्धा तेव्हा तत्कालीन सरकारने, म्हणजे दोन्हीही साधारणतः भ्रष्टच आहेत आणि आपापल्या नेत्यांना वाचवण्याचा प्रयत्न करतातच. त्यामुळे येणाऱ्या काळात ईडी आणि एसीबी नेमकं काय करते आणि जर त्यांनी केलं नाही तर अंजली दमानिया नेमकं काय करतात, त्या या प्रकरणांमध्ये कोर्टात जातात का, या सगळ्या गोष्टी आपण वेळोवेळी बघूच. तत्पूर्वी हा व्हिडिओ जर तुम्हाला अभ्यासपूर्ण माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अजूनही जर आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.